उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये आज आपल्याला झणझणीत खमंग वाटाण्या डाळीचा वापर करून सांडगे बनवायचे आहेत. 1 ते 2 वर्षे हे सांडगे आरामात टिकतात. घरी स्वयंपाक करताना आमटी भाजीला काही नसेल तर गडबडून जायचं काहीच कारण नाही. आपण मस्तपैकी सांडग्याची आमटी किंवा भाजी बनवू शकतो. त्यामुळे स्वयंपाकघरात सांडगे हे असायलाच हवेत. चला तर खमंग झणझणीत वाटाण्याच्या डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते पाहूया. उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये आज आपण मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहोत. त्यासाठी आपण कोणकोणत्या डाळी घ्यायच्या व किती प्रमाणात घ्यायच्या ते आज आता आपण पाहूयात. तर मिक्स डाळीचे सांडगे बनवण्यासाठी इथे मी घेतलेले वाटाण्याची डाळ. वाटाण्याच्या डाळीमुळे सांडगे आपले एकदम चवीला छान होतात, म्हणून आपण वाटाण्याची डाळ घ्यायची आहे. तर वाटाण्याची डाळ आपल्याला घ्यायची आहे 1 ग्लास. 1 ग्लास वाटाण्याची डाळ घेतलेली आहे. 1 ग्लास आपल्याला घ्यायची आहे तुरीची डाळ. 1 ग्लास घेतलेले आहे तुरीची डाळ. तर अर्धा ग्लास इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. थोडीच हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. मुगाची डाळ आपल्याला 1 छोटी वाटी घ्यायची आहे. मसुरा डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. उडीद डाळ घ्यायची आहे आपण अर्धी वाटी. आपल्याला 1 वाटी धने घ्यायचे आहेत यामध्ये व पाव वाटी आपण जिरे घ्यायचे आहेत. हे आता सर्व मिक्स करून आपण गिरणीमधून दळून आणायचं आहे. अशी मी मिक्स डाळ गिरणीमधून दळून आणले. असा याचा कोंडा काढून आपण बाजूला घेऊ. रवाळच अशी डाळ गिरणीमधून दळून आणली होती, तर ते चाळून मोठ्या चाळणीने चाळून त्याचा कोंडा काढून घेतलेला आहे. आता सर्व याच पद्धतीने आपण पीठ चाळून घेऊ. पूर्ण पीठ चाळणीने चाळून घेतलेले आहे. आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मिक्स डाळीचे सांडगे बनवण्यासाठी आपल्याला हे साहित्य लागेल. तर लसूण असा मी 1 वाटी भरपूर असा लसूण घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाचे गड्डे इथे सोलून मी घेतलेले आहेत. तर 1 जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ करून चांगली पाण्याने धुवून घेतलेली आहे. सेंधव मीठ घेतलेलं आहे. आपण कोणतंही मीठ वापरू शकता, पांढरे जरी मीठ असले तरी चालेल. मी इथे सेंधव मीठ घेतलेलं आहे. लाल तिखट घेतलेला आहे, काश्मीरी लाल तिखट, हिंग घेतलेला आहे व हळद. हे आता आपल्याला पिठामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण लसूण आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. तर कोथिंबीर अशी बारीक छान अशी चिरून घ्यायची आहे. पाणी न घालता आपण मिक्सरमध्ये असा लसूण वाटून घ्यायचा आहे. मिक्सरमधून असा लसूण बारीक करून घेतलेला आहे. कोथिंबीर आता आपण बारीक चिरून घ्यायची. या पद्धतीने छान अशी बारीक कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे. आता पिठामध्ये आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. तर इथं सपाट मी लहान वाटी लाल तिखट घेतलेलं आहे. हे पूर्ण आपण यामध्ये घालूयात. मीठ आपण आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. तर यामध्ये मी आता 3 चमचे मीठ घालते.
1.5 चमचे आपल्याला हळद घालायची आहे. आता आपण हिंग घालायचा आहे. तर 1 फुल्ल चमचा मी हिंग घातला. असे 2 चमचे आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंगामुळे आपल्या सांडग्यांना छान अशी चव येते, म्हणून हिंगाचा आपण जास्त वापर करायचा आहे. आता घालूयात ठेचून घेतलेला लसूण, पूर्ण ठेचून घेतलेला लसूण यामध्ये घालूयात. त्यानंतर बारीक केलेली कोथिंबीर अशी आपण यामध्ये घालू. दळताना आपण जिरे व धने घातले होते, त्यामुळे आपल्याला दुसरा कोणताही मसाला आता यामध्ये घालायचा नाही. तर आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. रवाळ आपण अशा डाळी दळून घेतल्यामुळे 2 तासासाठी पीठ मळून भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजल्यानंतर एकदम घट्ट पीठ होतं, त्यासाठी थोडंसं सैलसरच आपल्याला पीठ मळून ठेवायचं आहे. तर हिंग आपण यामध्ये घातला कारण की हिंगामुळे जास्त दिवस आपले तिखट सांडगे टिकतात. या पद्धतीने पीठ आपण मळून 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. 2-3 तासानंतर आपण याचे सांडगे बनवू. 2 तास पीठ मळून ठेवल्यामुळे छान असं मुरलेलं आहे. ह्याचे आता आपण सांडगे घालूया. हाताला थोडं पाणी लावून असं आपण पीठ घ्यायचं. आता या पद्धतीने आपण सांडगे घालायचे. हाताला पीठ चिकटू नये म्हणून थोडे थोडे पाणी लावतच आपल्याला सांडगे घालायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सांडगे बनवा. फक्त एकच काळजी घ्या, आपल्याला जास्त दिवस सांडगे टिकवायचे असल्यामुळे 4 ते 5 दिवस कडक उन्हामध्ये चांगले वाळू द्या. तर रेसिपी आवडल्यास नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.